ahmednagar मतदारसंघासाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया होत असून उमेदवारी अर्ज नियोजन भवनातील जिल्हाधिकारी यांच्या दालनात स्वीकारले जातील. कार्यालयाभोवती कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. या परिसरात जमावबंदी आदेशही लागू केला असल्याचं जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी सांगितलं. दरम्यान निवडणूक कालावधीत आदर्श आचारसंहितेचं पालन करा, अन्यथा फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल असा इशारा देखील त्यांनी सर्वच राजकीय पक्षांबरोबरच उमेदवारांना दिलाय. नगर मतदारसंघाची निवडणूक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी होते, त्यामुळं आज निवडणुकीची अधिसूचना जारी होत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राहुल द्विवेदी यांनी काल पत्रकार परिषद घेतली. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक ईशू सिंधू, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार हेमा बडे, नायब तहसीलदार प्रशांत गोसावी आदींची उपस्थिती होती. त्यामुळं आता या निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाल्याचं चित्र आहे.
उद्या सकाळी अकरा वाजतापासून. आणि ही जी नॉमिनेशनची प्रक्रिया आहे ते दररोजी सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत चालणार आहे. नामनिर्देशन जो पत्र आहे तो भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो चार एप्रिल दोन हजार एकोणवीस आहे. मध्ये जे आहे ते फक्त एकच पब्लिक हॉलिडे येत आहे, बरोबर. तो त्याच्यामुळे जे आहे तो एक पब्लिक हॉलिडे वगळून बाकी सर्व सर्व दिवशी जे आहे तो नॉमिनेशन जो पत्र आहे ते अकरा ते तीन या दरम्यान जे आहे ते आम्ही स्वीकार करणार करणार आहोत. याच्यासाठी जे स्पेसिफाईड ए आर ओ असतात त्यांची नियुक्ती केली आहे. आर ओची जर काही अपरिहार्य कारणास्तव जर अनुपस्थित राहिले तर मग त्यांची ऐवजी जे आहे ते श्री अजय मोरे हे स्पेसिफाईड ए आर ओ म्हणून जे आहे ते काम करतील. तर त्यांची नियुक्ती आदेश जे आहे ते काढला आहे. आणि याचा समवेत जे आहे नॉमिने नाम आर ओ ऑफिसमध्ये या विशिष्ट प्रक्रियेसाठी सतरा जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांची नियुक्तीसुद्धा केली आहे. दोन तीन जे महत्त्वाची गोष्टी आहे की नामनिर्देशन जे आहे ते <clears throat> स्वीकारण्याकरता जे निश्चित करण्यात आलेला जो ठिकाण आहे तो जिल्हाधिकारी ahmednagar आणि आर ओ रिटर्निंग ऑफिसर सदतीस ahmednagar मतदारसंघ यांचा जो दालान आहे या भवनामध्ये तो असणार आहे. आणि आर ओचे ऑफिसची जो बाउ बाउंड्री आहे तो जो खाली जो स्टेअर केस आहे, स्टेअर केसच्या समोर जो गेट आहे त्या गेटपासून सुरू होईल. म्हणजे त्या गेटच्या आतमध्ये जे आहे ते फक्त कॅन्डिडेट आणि त्यांच्यासोबत चार लोक तेच अलाउड असतील. तो थोडासा हा एक महत्त्वाची गोष्ट आहे. गेट म्हणजे हा जो बिल्डिंगचा गेट आहे, तो जो प्रेमाइसचा गेट नाही, म्हणजे जिथून स्टेअर केस जे आहे तो सुरू होते, बरोबर, खाली खालीवाला, येस येस टंचाई शाखेचे जो राईट साईड राईट किंवा लेफ्ट साईडला जो गेट आहे तो आहे. त्याच्यानंतर शंभर मीटरचे जे परिसरामध्ये तीनपेक्षा जास्त वाहन जे अलाउड नाही आहेत आणि त्या वाहनमध्ये जे बसणारे लोक आहेत ते ॲज पर जे मोटर व्हेकल ॲक्ट आहे त्याप्रमाणे बसू शकतील. असं अजिबात करायचे नाही आहे की त्या वाहनाच्या छतावर जे आहे लोक बसतील. जसं का तीन कार आले आणि प्रत्येक कारच्या छतावर बसले आहे किंवा बाईक आली आणि बाईकवर जे आहे चार ते पाच लोक बसले आहे. So as per motor vehicle act जे काही वाहन आहे ते तीन अलाउड आहेत आणि त्याच्यामध्ये मोटरसायकलसुद्धा इन्क्लूड आहे. म्हणजे तीन मोटरसायकल, दोन कार किंवा एक मोटरसायकल किंवा एक कार किंवा दोन मोटरसायकल किंवा तीन कार, म्हणजे या प्रकारे या प्रकारे आहे. तो आमच्याकडून असा एक ॲडवायझरी आहे की त्यांनी जे काही रॅली वगैरे आहे ते शंभर मीटर परिसरापर्यंतच आणावे. त्याच्यानंतर जे आहे कमीत कमी लोक यावे. मग काय असते की थोडा त्यांनासुद्धा त्रास होईल, बाकीचे जे कॉमन लोक आहेत त्यांनासुद्धा त्रास होईल आणि मग जे नॉमिनेशनची जे प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सुद्धा वेळ लागू शकते. मात्र आर ओचा जो प्रेमाईस आहे तो आर ओचा प्रेमाईस जसं मी तुम्हाला सांगितलं त्याच्या आतमध्ये फक्त पाच लोक अलाउड आहेत त्या कॅन्डिडेटसोबत.